श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षाची शेवटची अमावस्या म्हणजेच फाल्गुन अमावस्या ही शनिवारी 29 मार्चला असणार आहे. ज्याप्रमाणे काही ठराविक दिवस, ठराविक तिथी ह्या विशिष्ट देवतांना समर्पित असतात, त्याचप्रमाणे अमावस्येची जी तिथी आहे तर ती पितरांना समर्पित असते. आणि आपल्याला जर पितरांचा आशीर्वाद प्राप्त झाला तर आपल्या घराची निश्चितपणे प्रगती होत असते. पितृदोषाचा कोणताही त्रास आपल्याला होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या हिंदू मराठी वर्षाच्या शेवटच्या अमावस्येला म्हणजेच फाल्गुन अमावस्येला शनिवारी कावळ्यासाठी आपल्या दारामध्ये एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. अमावस्येच्या दिवशी स्नान, दान, तर्पण या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे काही खास उपाय आपण जर या दिवशी केले तर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. कावळ्यासाठी कोणती वस्तू ही आपल्याला आपल्या दारामध्ये ठेवायची आहे तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून माहितीपूर्ण माहिती मिळेल. अमावस्येची तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. या दिवशी स्नान, दान, तर्पण तर या गोष्टींना विशेष असे महत्त्व आहे. काही उपाय जर आपण या दिवशी पितृदोषासाठी केले तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, ज्यामुळे पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तर तो होत नाही. काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी आपण पवित्र नदीमध्ये जर स्नान केले तर त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते, परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य नसते, म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आपल्याला टाकायचे आहे. यानंतर आपलं स्नान आटोपल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपले पितर जे आहेत तर ते वास्तव्य करतात, त्यांचे ते स्थान असते. म्हणून उंबरठ्यावरती आपण जेव्हा पाणी शिंपडतो तेव्हा ते पाणी आपले पितर ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात. म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपली देवपूजा, तुळशी पूजा जी आहे तर ती आटोपून घ्यायची आहे आणि आपल्याला कावळ्यासाठी एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे, ही वस्तू का ठेवायची आहे तर बऱ्याच वेळेला आपल्या कुटुंबामध्ये खूप अडचणी असतात, खूप समस्या निर्माण होत असतात, कारण आपल्याला पितृदोषाचा त्रास होत असतो. पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो का होतो तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्यांचे जे काही संस्कार असतात तर ते जर व्यवस्थित केले गेलेले नसतील, म्हणजे मृत्यूनंतर ज्या काही गोष्टी केल्या जातात तर ते आपल्याकडून जर व्यवस्थित केले गेले नसेल, त्यामध्ये जर काही कमी राहिलेली असेल, त्याचप्रमाणे आपल्याकडून नकळतपणे जर आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत काही चुका होत गेल्या असतील तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होतात. आणि हेच पितर जेव्हा आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपल्याला ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देत असतात. परंतु पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्या घराची प्रगती होत नाही.
आपण खूप कष्ट करत असतो परंतु त्याला फळ मिळत नाही, मुलांची लग्ने जमत नाहीत, वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी असतात, घरामध्ये सततचे आजारपण, कलह, अशांतता, तर या गोष्टी होत असतात. आपण कितीही पूजापाठ केले, कितीही देवधर्म केले तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती आणि भरभराट होत नाही. तर आपल्या कुटुंबामध्ये नेहमी अडचणी आणि समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आता म्हणूनच हा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि ही वस्तू आपल्याला कावळ्यासाठीच का ठेवायची आहे, तर जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा सर्वप्रथम ती कावळ्याच्या रूपामध्ये येते आणि कावळ्यामध्ये आपले जे पितर आहेत तर ते असतात. म्हणजे बघा, आपण पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्यासाठी काही वस्तू, कावळ्यासाठी घास जो आहे तर तो ठेवत असतो. का तर आपण आपल्या पितरांसाठी तो घास ठेवत असतो. म्हणजे त्या कावळ्याच्या रूपामध्येच आपले जे मृत पावलेले पूर्वज आहेत तर ते असतात. म्हणून आपल्याला ही वस्तू कावळ्याला ठेवायची आहे. आता ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला कधी ठेवायची आहे, तर सकाळी उठल्यावर आपलं स्नान, देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर तुम्ही 12 वाजेपर्यंत ही वस्तू कधीही ठेवू शकता. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना जे आपण तांदूळ वापरतो तर ते आपल्याला धुवून घ्यायचे नाहीत, तर डायरेक्ट आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपण जेव्हा रेग्युलर भात शिजवतो त्यावेळेला तांदूळ धुवून घेतो, परंतु आपण जेव्हा उपायासाठी भात शिजवणार आहोत तर त्यावेळेला तांदूळ न धुता घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे त्या भातामध्ये मीठ जे आहे तर ते आपल्याला घालायचं नाही आणि जेवढा आपण भात शिजवणार आहोत तर तो सर्व भात आपल्याला उपायासाठी वापरायचा आहे, शिल्लक आपल्याला काहीही ठेवायचं नाही. हा भात जो आहे तर तो सर्वप्रथम शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, एक छोटी प्लेट घ्यायची, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये आपल्याला मातीचा दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जोडवात घालायची आहे आणि तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर रेग्युलर तेल वापरायचं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेला करायची आहे. जेव्हा आपण पितरांसाठी दिवा लावतो तेव्हाच फक्त वातीची दिशा ही दक्षिणेला केली जाते. तर अशा प्रकारे दिवा आपल्याला ठेवायचा आणि तो दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. शक्य असेल तर पितृअष्टक म्हणायचं आहे, पितृस्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. तुम्ही पितृकवचाचे सुद्धा पठण करू शकता, परंतु इतर गोष्टी शक्य नसतील तर ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जो भात शिजवलेला आहे तर तो भात एका प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा केळीच्या पानावरती किंवा एका पत्रावळीवरती घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडीसाखर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याबरोबरच एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडीशी साखर आपल्याला टाकायची आहे. म्हणजे गोड पाणी आपल्याला त्या वाटीमध्ये तयार करायचं आहे.
आणि हे सर्व म्हणजे तो भात आणि ते गोड पाणी आपल्याला आपल्या छतावरती किंवा आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या दारामध्ये घरापुढे जर जागा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. ठेवण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य ठेवताना पाण्याचा चौकोन काढतो त्याप्रमाणे पितरांना नैवेद्य ठेवताना आपण पाण्याचा गोल काढतो. म्हणजे थोडक्यात काय, आपण कावळ्याला जो नैवेद्य ठेवत आहोत तर तो आपल्या पितरांसाठी ठेवणार आहोत. त्यामुळे पाण्याचा गोल आपल्याला करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तुम्ही जर केळीच्या पानावरती तो भात काढलेला असेल किंवा पत्रावळीवरती काढलेला असेल, प्लेटमध्ये काढलेला असेल तर ती प्लेट त्या पाण्याच्या गोलावरती आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या भाताला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याबरोबरच अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्याकडून नकळतपणे आपल्या पितरांच्या बाबतीत जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्या पितरांची म्हणजे आपल्या पूर्वजांची आपल्याला माफी मागायची आहे, क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे, आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे पितृदोषामुळे आपल्याला जो काही त्रास होत आहे तर या त्रासातून आपली सुटका व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हा घास जो आहे तर तो कावळ्याला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा जो भात आहे तर तो जर कावळ्यांनी किंवा पक्ष्यांनी खाल्ला तर ठीक, परंतु जर तुमच्या इथे कावळे येत नसतील, पक्षी येत नसतील तर हा जो भात आहे तर तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं लांब जाऊन एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून मुंग्या वगैरे तो भात खातील किंवा बाकीचे जे पक्षी आहेत तर ते भात खातील. तर अशा प्रकारे आपण अमावस्या तिथीला जर कावळ्याला अशा प्रकारचा भात खायला दिला तर आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि जेव्हा आपले पूर्वज तृप्त होतात तेव्हा आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागत नाही.
तसेच आपण जो दक्षिण भिंतीजवळ दिवा लावलेला आहे तर तो दिवासुद्धा आपल्याला स्वच्छ करून ठेवायचा आहे. दिव्यातील वात एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायची आहे आणि हा दिवा फक्त आपल्याला पितरांचा जेव्हा आपण कोणताही विधी करतो किंवा पितरांचे काही उपाय करतो त्याच वेळेला लावायचा आहे. हा दिवा इतर शुभकार्यासाठी मात्र आपल्याला वापरायचा नाही.